आमची ताई बोलते याला कोणी बोलतात.
कोणी नाही, कोणी कोणी.
कोणी बोलतात. आमच्या इकडे याला नीली गोदरा बोलतात.
काय पण.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांची सकाळ शुभ जाऊ दे. तर माझी सकाळ इथून होते. चहा पिल्यापासून अंघोळ वगैरे झाली आणि आता त्याला घेतलेत पोळे बेसनाचे. इकडे एकीकडे दूध ठेवलंय, इकडे पोला ठेवलाय. तर आज पूर्ण तुम्हाला मी इथलं गावचं डेली रुटीन दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ पूर्ण शेअर करा. आई इकडे पाणी मारते झाडांच्यावर. इकडे पाणी वगैरे भरून झाले पूर्ण आणि सकाळचं वातावरण इकडचं. देव साईडला हो तू. इकडे बाई पाय पकडून धरले. तुला नाही दाखवू शकत, नको दाखवू ना. टमाट्याचे पण द्या.
झालं ना?
बाथरूममध्ये जाऊ का? आता कपडे वगैरे धुवून घेते मी, कारण वाजलात 9:15. चला मग. हे बघा, आज जास्त नाही आहेत कपडं, हे धुवून घेते. बाबू, तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग कोणता पाहिजे ना, नक्की खाली कमेंट करून सांगा मला. कारण गावाला आले तर गावाला लवकर बनवून म्हणजे रेसिपीचा वगैरे झाडांच्या खाली, नाहीतर मग नदीवर पोहायला वगैरे, या दोघांपैकी कोणता ब्लॉग पाहिजे कमेंट करून सांगा खाली. मग आपण नेक्स्ट ब्लॉग तोच बनवू. चहा पत्तीचं झाड दाखवते मी तुम्हाला.
गवती चहा.
गवती चहा स्वतः मी लावले. हा तो मी लावलाय. हा आहे धोत्र्याचं झाड. भरपूर आहेत, भरपूर धोत्र्याची झाडं. हे बघा.
बस झाली एवढीच पत्ती मला.
हा बघा पत्ती.
बस झाली एवढीच, जास्त पण नको, जास्त फ्लेवर सुगंध लय भारी.
मला नाही आवडत, मी नाही पेते या गवती चहाचा. अद्रकचा पण नाही पेत मी, तसंच चहा पिते.
तिथं पण धोत्र्या झाड आलंय बाई, त्याला फुल आलाय.
हो, हा का इथं याला पण फुल आलंय.
तीन झाली तो तिथे एक आहे.
हा एक, तो एक, मागे एक आहे.
मस्त झालाय बाई तो.
हा आलू आपला.
मोगरा, मोगरा कागरा आहे तो.
कागरा आहे.
अननस बघ किती मोठा झाला रे, आपण लक्ष नाही दिलं.
अजून नाही आलं हो. गेल्या वर्षी या टायमाला मी गजरं करत होती याचं.
काय रे चित्रा, अननस बोललो.
काय हो? हा.
गेल्या वर्षी आपण बघितलं नाही, तो मोठा बघितला झालाय.
हा. हो, मोठं झाले. तर त्याला अजून याला लावायला पाहिजे होतं हो.
लक्ष नाही.
हा एक आहे धोत्र्याचं. भरपूर आहेत, भरपूर.
काय रे, मग येतील का नाही याला आता?
हा अजून मोठा व्हायला लागेल त्याला.
वरतून येतो का?
हो, वरतून मधला कोंब असतो त्याला येतो.
मधला कोंब का? मधला कोंब अजून तर नाही दिसत आहे. अजून पानात दिसत आतमध्ये.
नाही, अजून लय मोठा होईल हो तो, डायरेक्ट झुपका होईल, ती त्याची पानं जाड होतील.
हा काय?
हा, ही एक आलू.
बाबा काटे कसले टेकतो सगळं.
आलूची पानं बघा किती साईज बघा किती मोठी आहे.
अननसच आहे ना रे लावलेलं तर?
हो, ताईन दिलंय. बघा किती मोठी साईज आहे. आणि इकडं पपई आणि
पपई आले का? पपई, पपई नाही ती आहे.
ती नाही हो, गेली ती पपई.
पपाया आहे.
पपाया आला, पपाया.
मरते मरते.
हा एक धोत्र्याचं झाड आहे, याला पण फुल आलंय. चला मग चहा वगैरे ठेवू दे ना, भाकर वगैरे खायला देऊ दे आणि मग मी कपडे धुवायला बसते, कारण आता कपडे भिजत टाकलेत मी. चला मग. अरे या तुमच्या बहिणीला सपोर्ट करा फुल. हे इकडे बसलेत, काय करतात काय माहिती. तर मी चहा वगैरे ठेवते.
दे ना भाकर खाना.
तर मग ताट आणू दे मला. इकडे चना बटाट्याची भाजी आहे आणि बेसनाचा पोला आहे.
Veg omelette.
Veg omelette टाकव तिला.
माग
ते तिथं ह्याच्या खाली. म्याव, म्याव.
येणार कोण तशी
ही बाहेरची.
बाहेरची ना, ती येणारच नाही.
तर बैलाला गरम पाण्याने शेकवायला घेतलाय.
बघ जाऊन ये जरा.
सगळा घातलाय का?
चांगला नाही आपला.
नाही ना.
का देऊ?
नाही, त्याला पहिलं धुवून थोडं.
गरमच आहे.
काय
बस ना देव.
खायला मागतोय तो काहीतरी खायला मागतोय आई तो.
वास घेतो तो. गप्पू बारे या ना. मस्ती करू नको.
अबरे.
अरे ताप नको मारू.
गप.
काय करायला घेतलं बाबू? पप्पा करायला घेतलंय. हंबा हंबा हंबानी शंभू करायला घेतले.
शंभो करायला गेले शंभो.
तू केली ना? कसं आहे? हाय कर, हाय हाय कर, कर ना, कर ना, हाय कर. नाही बोलतो.
पाणी प्यायला का?
अबरे मध्ये.
थंड पाणी ओतले पहिले का गरम?
गरमच. थंड पाणी कुठं उचलला असं बंद केलं ना.
कालच संध्याकाळी धुले.
लिक्विड बघू दे मला, थांब तू, जातो मी दवाखान्यात. आला असतील, 10 वाजलेत ना?
मग आला असेल डॉक्टर.
डॉक्टर आला असेल.
साहेब बघा कसं झोपले बघा आणि मोबाईल बघतोय. गावचं वातावरण. आता लवकरच आपली यात्रा पण येईल, त्या यात्रेचं मस्त मस्त ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. हल्ली आता पुसायला घेतलंय त्याला याई.
दवाखान्यात जायचे अजून.
कोणला दवाखान्यात?
माशांचा औषध आणायचं.
हं.
माशाला त्रास होतो.
गावचा वायला आले भारी वाटते हो. देव तिकडे बघा कसं करतोय.
तुम्ही मागते खाला.
हो ना.
आज खायचा नाही बाळा जास्ती, आपल्याला आलट्यावर जायचं माहिती आहे ना तुला.
आमच्या पप्पांना लय आवड आहे ती आमची गोजी तिकडे. देऊ गोजीले, गोजी बघ गोजी. इकडे कपडे वगैरे सुकत टाकलेत मी. आता कपडे झालेत, आता भांडी घासायची राहिले.
कोणाचा आहे दुसरा प्यारा?
मामा तिकडे आहेत, ते बघ तिकडे झोक्यात झोक्यात आहेत मामा.
हा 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 जांभ्यावाल्यांचा आपला शापूरच्या ना.
तुझ्या
हा शंभू माहिती आहे मला, बोल जांभ्यावाल्यांचा.
बा दगड फेक, दगड फेक.
हा काय, तो पण चांगला पडतो बैल.
आता दगड आहे का? दगड आहे बघ, मागं जा.
हम्म.
देवाच्या हातात माग दगड आहे बघ किती मोठी.
हा काय,
नाही नाही, मला लक्ष आहे ताई.
मारल्यावर लक्ष काय? हा, जा मामा, जा बघ, जा.
तुला त्या दिवशी विचारला बोलतो आज नाही येणार बोलतो, बघायला पण नाही येणार का?
फेक ती दगड फेक.
हम्म.
फेकून टाक जाऊ.
बाबू फेक. बा अंगावर नाही फेकत ती.
तुला नियोजन करायचं असला ना एक दिवशी याचा.
बाबा बैल घेऊन आलात आरती करायची बैलाची. माझी भांडी वगैरे घसून जातात ते बघ तिथं भांडी घासतात तिकडे. आता जेवण बनवायचे.
बरोबर आहे.
आली आहे काही ताई? आली ताई, इकडे गेली वाटते.
थांब रे.
हॅलो.
मोत्याडा जरा सगळं.
इकडे सर, सर इकडे, सर इकडे सारखा उभा आहे.
मी बघ, ही बघ, इकडे कुठे आली? थांब, तुला खाल्लं तुला.
धर.
बस झालं ना. द्राय अशा.
कसं काय जेव?
धर ताई अशी.
मग साईड मीठ मोरी उतरून टाकू का?
टाका.
तुझे मोबाईल आहे.
नको, तीन तीन.
नको नको तुम्ही.
तीन नको, दोनच. मला पाया थोडासा मीठ मोरी उतरून टाकू का?
थांबा जरा.
एवढी गाय एरी आहे ना.
ताईला आमच्या साड्या नाही का, एकच साडी घालते.
मला किती घाण होती लई.
दृष्ट काढते आई मोत्याची. ताई आरती आहे का माग?
उठून ठेवता ते. उठून ठेवा. झाला ना.
कोण आहे?
बा आई, गाय तिकडे गेली.
कुठे जाऊ दे.
लय जोरात पडला का ग? वरून असा या फिरतोय. कसा पडला तो?
गाडी आहे ती, गाडी आहे ती. ती आली तो.
छकडा.
कुठं गेली नाही उपारला ना?
हा पारला.
छकडी हो.
शकडे होते लेकडे हो. निल्या बिल्या नाही पारला.
जोरात कमी चालतो का ती घेऊन ती पेठे लावल्यात ना, त्याच्यामुळे झाले गोंधळ.
पेटे ना ते या पण गुत्तो.
तिला पुढं चाक लावायला पाहिजे का?
हा.
पुढं चाक लावायला.
कमी जोरात ढकली नाही काय तो?
हा, बारीक चाक लावला पाहिजे असा.
तिला पुढं चाक कुठला आणतो? टू व्हीलर करायला लागेल.
नाक नाक जास्तीत
म्हणजे असा वा बाबू.
बाबू आमचा पडला.
नाक चाचरलं त्याचं.
सुजला ग नाक, बघू बाबू. अग.
नाक चाचरलं नाक.
हा, ते काय नाकाला वरतीच गुमुट आलंय बाई, गोल गोल झालंय.
हालत तेल लावायला लागेल ना?
हे काय जोरात लागलं हे बघ.
आयडियाच नाही, हालत ना तेल लावायला लागेल तेव्हा.
थंडीचे लागले तर
घे.
चल ये.
ये.
चल, झोप लागा, हालत ना तेल लावायला लागेल कसं.
म्हणून तो एवढा यावतो.
मग गाडी बस.
म्हणून तो गप्प.
हा इथं पेरू आहे आमचा आणि हा मेन रोड आमचा, हा आमचा फार्म हाऊस. यंदा नाही एवढ्या चक्कर आले का? बरं, पेरू पेरू पेरू. बा कौशल, ते बघ वरती बघ किती आहेत. एका जागी चार आहेत. ते बघ, ते बघा मधल्या मधीच. काय पाहिजे, काय पाहिजे? दे रे, शांत झाले का ताई? मध्येच मध्ये वा, उद्याच चांगले होत्याच उद्या. इलून कसं वाटेल कौशल? हा बघ इकडे या साईडला पण एक आहे, हा पण इथे एक आहे. ऍपल, पोरांचा ऍपल. <laughs> पेरू नाही. ये बघ, हा तो बघ काय तिकडं ना, त्या साईडला पण आहे तिकडं. तो नाही, त्याच्या बाजूचा पिकलंय. जाऊ दे कोणी. यो कच्चा झाला तो बघ, तो तिकडचा पिकला तो बघ. हा. दिसतं का क्लिअर? हा, देऊ नको जाऊ, देऊ नको जाऊ. ताईकडे ताई दे का काढी त्याला. अय कौशल, आता ताई उभी आहे ना, त्याच्या वरती पण दोन आहेत का ताई? तुमच्या इथं दोन्ही जोडीलाच आहेत ते, तुमच्या डोक्यावरच आहेत. त्या वरच्या टांगली कुठल्या माहिती का? कौशल, हात लावले बघ त्या टांगलीला. हा, तिकडे नाही, पुढं पुढं पुढं. हा, येऊ का मी? तिकडे नाही का ताई? ये बघ मधीच काडी काडी आतमधून घाला ती.
तू वरती पण आहे.
मग तुझ्या तुला तुझ्यावर विश्वास कधीच ठेवा नाही.
<laughs> मी इथून बघितला. उतर खाली, चल मी चढतो आता.
बाबा मुंगे आहेत का इथं?
अजून बघ एखाद.
ताई, मुंगेत खाली नको, तिथं तिथं चावल्यात. देव इकडे मुंगे चावतली.
कौशल पोल पटकन, कौशल पोल. पांगल्या बघ बाई, याला घे मागं घे.
बाबा कमीच आहेत. लय पांगल्या तिथं, वारुलच आहे त्यांचा.
तो पिकलाय का ह्यो पिकलाय? तो पीक तुझ्या हातातला पिकलाय, तो कमी पिकलाय. कुठला ह्यो का? ह्यो पिकलाय.
हे बघ ह्या पेरूच.
चल कापून खाऊ आपण सगळे, टेस्ट बघू.
पहिल्यांदा भेटलंय ना, देवापुढे ठेवाई ना.
नाही भेटलेलं, भेटत नाही का दरवर्षी?
यंदा लय मोठं झालंय पण तो.
हा, या वर्षी येईल तो अजून. घे चल, खा पहिले तो खा.
दे रे कौशल मला पण एक.
नीलू धर, यो तर त्याला मसाला आहे, मसाला तिखट लागल, तिखट तिखट लागल, शू होईल.
तो मसाला आहे, मसाला आहे. तिखट लागत. हा.
हा हा लागल.
मीठ जास्त लावला.
बरोबर आहे.
हां.
कसं बरोबर आहे ना मी.
ते कुठल्या त्या पेरूचा ना? भात वगैरे बनवून झाले. आता मी रस्सा बनवते. पूर्ण डिटेल नाही दाखवलं मी. हे बघा. इकडं नॉनव्हेजचं म्हणजे सुके मच्छीचा रस्सा चालू आहे, चुलीवरच करते मी. आणि इकडे भात ठेवला आहे. या दोन पपया. आता भेटू आपण संध्याकाळी. जेवताना वगैरे नाही दाखवायचे, कारण हा ब्लॉग खूप मोठा होईल. तर संध्याकाळी भेटूया मग, तोपर्यंत झाले. आता संध्याकाळचं दाखवते आहो मी. इकडं मागं कौशल आहे, आई आहे. सनसेट.
ए दोघे जणी बिल का नाही भेंड तोरा इकडं गावात काढा या वापर टाकायला उकला कधी एक पावशेर इकडं. भाज्या खाला एवढ्याला मग
कोयते घाल थोडं काय.
तोपर्यंत यात्रा येईल पण.
मग यात्रा येईल तर मग यात्रेला होईल ना ते.
यात्रे होईल पण ते यार लागेल ना.
यात्रे परत वापरायचे काय?
अरे ते एक महिन्याचा प्रश्न आहे तो.
वापरायला
बा आई इकडे बघ.
घाल झाडाला पाणी घाल, पाणी घाल आपल्या झाडाला.
या झाडाला टाके, झाडाला टाके इथं.
तो असा उपसून टाकीन त्याला सांगला म्हणजे या झाडानं टाक, झाडानं टाक आपल्या. आता नाही राहते पाणी.
मी तो बैलाला ठेवला होता. बाबा बोलतो रिकामा रिकामा करून ठेवते.
लोचतो त्या गवताला.
मेहनत केलं अक्का यांनी या केलं.
काय गरज व्हिडिओ काढायची?
तो बघ दोन, ते बघ दोन तिकडं.
काय केलं, सांडवलं काय?
मग उडवली ना पडली.
माझं नको काढू.
ए यांच्या लक्ष दे कौशल.
हे बी या दाखव ना या.
वजलत ते.
तो कसा आहे?
निल्या, ए नीलू, इकडे देवा देवा, ये तू पाणी मारे झाडावर पाणी मारे.
गावचं वातावरण बघा, सनसेट.
याच्यावर टाक बाबा, याच्यावर टाक, याच्यावर टाक, याच्यावर टाक, याच्यावर टाक, याच्यावर पाणी टाक.
वाव, हे मस्त वाटत ना. रील्स बनवू का रे इथं?
बन.
भारी वाटतं बघ ना. काय बोलते याला?
कोणी
तो तिथे गपचूप झोपलाय.
कोणी आहेत त्या?
लांबुड्या लांबुड्या कोणी येत
करवंद.
ही गोड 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 हळकुंड.
याला आवडते मला होती नरम नरम.
चिकट का?
चिकट चिकट लागते.
तुझ्या पप्पाला पण आवडतात ती. आमच्या घरात पण आमच्या जयेश बुवाला आवडतात ती.
या काय या?
कोणी.
आपल्याकडे निली गोदरा बोलतात.
गायकाला आवडतात ते होत्या.
हा. नीली गोदरा नाही, कोणी.
काढूया.
कुठे आहे? कोणत्या पेरूजवळ?
ते आपण गेलतो दुपारी तिकडे.
तो उद्या आणायला लागेल मग, उद्या आणायला लागेल मग.
याला वालत ठेवायला लागला.
आणले चिकन मामाचं वगैरे ताईसा आम्ही सगळी पार्टी करतोय. इथं वजडी, इथं भात आणि तिकडं कांदा वगैरे कापले मी. अरे अरे, अंधार दिसतोय. तर हा ब्लॉग लयच मोठा झालाय, तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गुड नाईट सगळ्यांना.